पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास अधिक सोयीस्कर व्हावा म्हणून स्वारगेट ते लोखंडवाला कॉम्प्लेक्स मार्गावर व्होल्वो सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव एसटीने तयार केला आहे. हा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी एसटीच्या मुख्यालयाकडे पाठवण्यात आलाय. पुण्याहून चालवण्यात येणाऱ्या दादर बोरिवली व्होल्वो बसेसला चांगला प्रतिसाद मिळत असला तरी दुसऱ्या बाजूला लोखंडवाला कॉम्प्लेक्स, अंधेरी, ओशिवारा या भागामध्ये ये जा करणाऱ्या प्रवाशांची संख्या देखील सर्वाधिक आहे. एसटीने स्वारगेट ते लोखंडवाला कॉम्प्लेक्स या मार्गावर बस सेवा सुरू करण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे. एसटी प्रशासनाने ही गाडी सुरू केल्यास प्रवाशांसाठी ती उपयुक्त ठरणार आहे. सध्या ओशिवारा, लोखंडवाला कॉम्प्लेक्स या ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांना बोरिवलीकडे जाणाऱ्या बसेसचा आधार घ्यावा लागतो. बऱ्याचदा पवईमधील ITI मध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील पुण्याला येण्यासाठी दादर किंवा बोरिवली येथून बस पकडावी लागते. प्रवाशांचा हा त्रास कमी करण्यासाठी स्वारगेट ते लोखंडवाला कॉम्प्लेक्स या रूटवर नवीन बस सेवा सुरू करण्याचे नियोजन एसटीकडून सुरू असल्याचे एसटीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले. स्वारगेट ते लोखंडवाला कॉम्प्लेक्स दरम्यान सुरू करण्यात येणारी नवीन बस सेवा ऐरोली, पवई, जोगेश्वरी या मार्गे चालवण्याचे नियोजन आहे. या नव्या मार्गामुळे या भागातील प्रवाशांना बस पकडण्यासाठी दादर किंवा बोरिवलीला जावे लागणार नाही. या मार्गाखेरीज पुणे ते बोरिवली मार्गावर चालवण्यात येणाऱ्या व्होल्वो बसेस नवीन मार्गाने चालवण्याचे नियोजन सुरू असल्याचे त्यांनी यावेळी स्पष्ट केले.